Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
लातुरात बकरी ईद उत्साहात साजरी. इदगाह मैदानावर देशाच्या एकात्मतेसाठी मुस्लिम धर्मगुरूंनी अल्लाहकडे मागितली दुवा. ईद उल अजहा म्हणजेच मुस्लिम बांधवांचा पवित्र सण bakariied हा लातूर शहरामध्ये सतरा जून रोजी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आज सकाळी सव्वा नऊ वाजल्याच्या सुमारास दयानंद महाविद्यालयासमोरील इदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज अदा करून देशाच्या एकात्मतेसाठी, बंधुभाव कायम राहण्यासाठी अल्लाहकडे धर्मगुरूंनी दुवा मागितली. आजची दुवा ही विशेष असते. तसेच पाणी बचत करा, घरोघरी प्रत्येकाने वृक्षारोपण करून त्याचे जतन करावे, असा संदेश देखील यावेळी मुस्लिम धर्मगुरूंनी दिला. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, उपविभागीय अधिकारी श्रीमती रोहिणी नर्‍हे आदींनी उपस्थिती लावून मुस्लिम समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सात घंटा फिर सर से लेकर पैर तक रोज में से शर्म टपकती हुई। हम परेशान वालों का फरमा बनाए अल्लाह, अल्लाह पर फटों फैसले फरमा। अल्लाह।